Hello everyone, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या बोलण्यातील इंग्रजी वाक्यांची प्रॅक्टिस करणार आहे. इंग्रजी बोलायला शिकण्यासाठी महत्त्वाचं काय आहे तर प्रॅक्टिस. Practice is must. तर तुम्ही जी मी आज वाक्य बोलणार आहे ते तुम्ही माझ्या पाठोपाठ बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. चला तर मग आपण सुरू करूया. मी हे तुमच्यासाठी बनवले आहे. I made it for you. किती वाजले आहेत? What time is it? तू आता कुठे आहेस? Where are you now? Where are you now? मी काहीच बोलत नाही. I don't say anything. मला चुकीचे समजू नका. Don't get me wrong. जा आणि कोणाला तरी विचारा. Go and ask someone. तुम्ही मला कसे ओळखता? How do you know me? मला घरी सोडशील का? Will you drop me home? माझ्याशी खोटे बोलू नकोस. Don't lie to me. तुझ्या वडिलांशी असं बोलू नकोस. Don't talk to your father like that. मी त्याला सोडणार नाही. I will not leave him. Thanks for watching.